नमस्कार मित्रांनो, मी सागर कदम सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऋतुसागर ब्लॉग.
आणि मी ऋतुजा.
आणि आज आपण आलो आहे अंबरनाथमध्ये आणि आज आपण काय एक्सप्लोअर करणार आहे अंबरनाथचं शिवमंदिर. आणि हे खूपच 100 वर्ष जुनं शिवमंदिर आहे आणि आज आपण ते एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आज बघूया आपण अंबरनाथचं शिवमंदिर. तर मित्रांनो, अंबरनाथमध्ये आलात तर अंबरनाथ ईस्टला या आणि अंबरनाथ ईस्टमध्ये हे खूपच फेमस मंदिर आहे आणि शिवमंदिर आता येणार आहे महाशिवरात्री, त्याच्यामुळे आता खूपच गर्दी आहे. तर आता आपण इथून जाऊया आतमध्ये आणि आतमध्ये बघूया कसं मंदिर आहे ते. मलाही खूप उत्सुकता आहे. तुला उत्सुकता आहे का?
हो, बघूया. गर्दी तर आहे पण बघूया.
मलाही खूप उत्सुकता आहे आणि खरंच आल्या आल्या इथे टिक्का लावला आहे त्याने, तर खूपच छान वाटतंय, थंड वाटतंय.
हम्म.
आता जाऊन बघूया आपण शिवमंदिर. अशी आजूबाजूला पूर्ण दुकान आहेत. ते चप्पल काढूया आणि मग मंदिरात प्रवेश करूया. खूपच भारी मंदिर आहे मित्रांनो. चला तुम्हाला आता पूर्ण मंदिर दाखवतो. किती भारी मंदिर आहे मित्रांनो. आणि हे मंदिर अशा ठिकाणी आहे ना की एकदम शांतता आहे आणि खूप छान वाटतं आहे. हे मंदिर 100 वर्ष पुराण आहे आणि हे पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे असं माझ्या ऐकण्यात आलं आहे. आपण पूर्ण हिस्ट्री याची पुढे बघूया, पण आता मंदिर तुम्ही बघा आणि आम्ही मन प्रसन्न होऊन बघतो, तुम्ही मन प्रसन्न होऊन बघा. आज रविवार आहे म्हणून गर्दी बघा मित्रांनो, गर्दी खूपच मोठी आहे. जर तुम्ही रविवारचा प्लॅन करत असाल तर थोडा तो स्किप करा, कारण की खूप गर्दी असते, तुम्हाला शांतपणे दर्शन घेता येणार नाहीत. मधल्या वेळेत आलात तर खूप छान दर्शन होईल.
छान अशी Ganesh आची मूर्ती आहे मंदिराच्या समोरच आणि इथे शिवलिंग आहेत. छान असं दर्शन करू शकता इथे तुम्ही शिवलिंगाचं. हे मंदिर महादेव शिवशंकराला समर्पित असून ते ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथमध्ये आहे. महाराष्ट्रातही अनेक प्राचीन मंदिरे आहेत. अतिशय सुप्रसिद्ध असलेले अमरनाथ मंदिर म्हणजेच आत्ताचे अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर हे पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचा इतिहास, महत्त्व व मान्यता अगदी विशेष. लाईनीची व्यवस्था खूप छान केलेली आहे आणि त्यामुळे दर्शन खूप छान प्रकारे होतं आणि लवकर होत आहे. आणि इथून लाईन जाते ती पूर्ण गाभाऱ्यामध्ये आणि इथून जाणार आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाणार आहे. अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. शिलाहार राजघराण्यातील मामावी राजाच्या काळात इसवी सन 1060 मध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिराजवळील शिलालेखावर आढळतो.
मंदिराची पहिली पायरी चढूया आणि गाभाऱ्यात जाऊया.
गाभाऱ्यात समोरच नंदी आहेत, नंदीचे दर्शन घेऊया आणि पुढे घेऊया शिवाचे दर्शन. नंदी देवा. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेशपट्टीवर Shiv, सिंह आणि हत्ती यांचा सुरेख आकृती कोरलेल्या आहेत. सर्व पाषाणकालीन असं काम आहे. खांबावरती पण बघाल तर सर्व देवदेवता आहेत असे छोटे छोटे कोरलेले. एवढं जुनं कोरीव काम आहे पण अजूनपर्यंत बघा कसं शातीर आहे, एकदम मस्त छान. जर तुम्ही मंदिराच्या खाली पण बघत असाल तर एकदम काळा पात्राचे दगड आहेत आणि खूप थंड वाटतं याच्यावरती चालायला. मंदिराचं बांधकाम.
मंडपाच्या मध्यभागी 4 खांबावर आधारलेले एक घुमटाकृती छत आहे. या छताच्या मध्यभागी झुंबर आहे. या घुमटाची रचना पाण्यात दगड फेकला की अनेक वलये उठावेत अशी एकामागोमाग एक अशी अनेक वर्तुळे कोरलेली आहेत. मंडपाच्या खांबांवर अत्यंत कोरीव अशा मूर्त्या आहेत. या भिंतींवर एकूण 70 अशा प्रतिमा कोरल्या आहेत.
शंकर भगवान की जय.
छान असं दर्शन झालेलं आहे आपलं. कसं वाटलं दर्शन तुला?
मस्त मस्त प्रसन्न वाटलं एकदम.
मस्त छान असं प्रसन्न वाटलं आणि गाभाराही खूप छान होता. आणि गाभाऱ्यामध्ये आतमध्ये जाऊन आपल्याला आतमध्ये जायचं, तिथे फोटोग्राफी अलाव नव्हती म्हणून आपण शूट नाही केलं आहे. पण शिवलिंग आणि खूप छान आहे आणि गाभाऱ्याच्या आतमध्ये जायला लागतं ते इथं खूपच छान वाटतं आणि खूप थंड वाटतं. खाली एकदम कातळपाषाण दगड आहेत म्हणून मंदिरात गेल्यानंतर एकदम प्रसन्न आणि शांत वाटतं आणि पायाला एकदम थंडगार वाटतं.
हा.
तर नक्की या अंबरनाथला ईस्टला शिव मंदिराला.
नाही ना अंदर फुलं बिलं काय.
आता सर्व आजूबाजूला पण मंदिर आहेत, म्हणजे त्या मंदिरातच आहे शिव मंदिरात, तर तिथेही पाया पडूया. नंतर मी तुम्हाला सर्व मंदिराची रचना दाखवतो. तर आपण इथे आतमध्ये जाणार आहे गाभाऱ्यात, इथे दर्शन घेणार आहे. नंतर मग बाजूला अजून एक मंदिर आहे, तिथेही जाणार आहोत. छान असं गाभाऱ्यात मंदिर आहे आणि इथे शिवलिंगही आहे. जय भोलेनाथ.
खूप छान असं मंदिर आहे आणि इथलं जर कोरीव काम आहे ते 15,000 वर्षापूर्वीच आहे. आणि अजूनही बघाल तर क्लोजअप नाही घे जरा, म्हणजे कळेल. म्हणजे इथे जर बघत असाल ना तर इथे एक हत्ती आहे आणि हा सिंह आहे आणि मध्ये हे देव आहेत की माणूस आहेत ते माहित नाही, पण खूपच छान आहे. दोघांनाही त्याने पकडलेलं आहे. खूप त्याला अजून हत्ती आहे तसाच दिसतोय. सिंहाचा थोडा आकार जरा गेलाय, पण ही आपली प्राचीन संस्कृती आहे आणि ते आपण जपली पाहिजे आणि खूप छान प्रकारे ते जपतायत. कारण की जर तुम्ही अजूनही मूर्त्या बघत असाल तर सर्व देवदेवतांच्याच मूर्त्या आहेत. आपल्या जेवढे Ganesh आहे, पार्वती आहे, सर्व देवी आहेत, आपले सर्व देव आहेत, सर्वांचे मूर्त्या इथे कोरलेल्या आहेत. तुम्ही जर वरती बघत असाल तर नृत्य देवी, नृत्यकला मूर्ती, आपली जी संस्कृती आहे प्राचीन काळापासून, पांडव कालांपासून, ती सर्व ह्या मंदिरात तुम्हाला एकाच जागी बघायला भेटेल. जर तुम्ही डिटेलिंगवरती बघाल तर त्यावरती बघा एकदम डिटेल, छोट्या छोट्या डिटेलिंगपासून वरच्या डिटेलिंगपर्यंत, कळसापर्यंत पूर्ण डिटेलिंगचं काम केलं आहे त्यांनी, छोटं मोठं, आणि खूप छान वाटतंय बघायला. हे प्राचीन शिवमंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. अज्ञातवासात असताना पांडव या भागात काही काळ वास्तव्यास होते. याच भागात त्यांनी शिवमंदिर उभारणीचे कार्य सुरू केले. मात्र कौरव पाठलाग करत असल्याचे समजताच पांडव हा भाग सोडून निघून गेले. त्यामुळे मंदिराचे काम अर्धवट राहिल्याची लोकमान्यता प्रचलित असल्याचे म्हटले जाते. मात्र याचा आधार असल्याने दिसून येत नाही. महाशिवरात्री तसेच श्रावणातील प्रत्येक सोमवारी या मंदिरात विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होते. हजारो शिवभक्त या दिवसांमध्ये मंदिरात दर्शनासाठी येतात. सध्या असलेले मंदिर दोन भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेशपट्टीवर Shiv, सिंह आणि हत्ती यांचे सुरेख आकृती कोरलेल्या आहेत. या मंदिरावर गरुडासन विष्णू, मंदिराची निर्मिती करणारा स्थापती, कपालधारी Shiv, विवाहापूर्वीची पार्वती, Shivparvati विवाह सोहळा, चंडिका, पार्वती चामुंडा, नटराज, कालिका माता, महिषासूर मर्दिनी, Ganesh नृत्य मूर्ती, नरसिंह अवतारातली मूर्ती आणि गजासूर वधाची शिवमूर्ती अत्यंत कुशलतेने कोरलेली आहे. मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो आपली प्राचीन कला किती प्रगत होती. जर तुम्ही इथे कोपऱ्यातनं बघत असाल तर पूर्ण आतपर्यंत तुम्हाला कोरलेला दिसेल. हे बघा, समोर आतपर्यंत कोरलाय. कोणी विचार करू शकेल का की आतपर्यंत एवढं कोणी कोरीव काम करू शकतं? इन डिटेलिंग वर्क आहे मित्रांनो आणि प्रॉपर एकदम काम केलेलं आहे त्यांनी. अद्भुत आहे, एकदम अद्भुत.
आणि डिझाईन पण.
प्रत्येक मूर्तीवरची डिटेलिंग बघा मित्रांनो. हे बघा, थोडं खरखरीत लागतंय, म्हणजे पूर्ण ते या दगडाला एकदम टाचून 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 त्याचे पूर्ण असे आकार केलेले आहेत आणि इन डिटेलिंग केलेलं आहे पूर्ण. जाम भारी. आणि ही होते आपली प्राचीन लोक आणि आपली प्राचीन कला. ही खरंच आपली प्राचीन जोपासना आहे, ती आपण जोपली पाहिजे, जपून ठेवली पाहिजे. गणपती. खूप छान असं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इथेच ब्लॉग एंड करूया. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.